प बघा, पहिली जाहिरात आपण या ठिकाणी तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. ही आहे सरळ सेवा भरती आणि विशेष म्हणजे विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव या शैक्षणिक संस्थेच्या श्रवण विकास म्हणजे कर्णबधीर श्रवण विकास मंदिर म्हणजे कर्णबधीर विद्यालय या अनुदानित शाळेसाठी शैक्षणिक वर्ष चोवीस पंचवीसकरिता पुढीलप्रमाणे शिक्षकांचे पदे भरणे आहेत. विशेष शिक्षकांचे एकंदरीत चार पदे आहेत. एक खुलासाठी, एक ओबीसीसाठी, एक सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, दुसरा आर्थिक दुर्बल घटक, असे एकंदरीत चार विशेष प्रवर्गासाठी हे विशेष शिक्षकांची जाहिरात त्यांनी दिलेली आहे. शैक्षणिक पात्रता मात्र डी एड, बी एड आणि हिअरिंग इम्पेअर्ड, म्हणजे त्यांना आवाज आला नाही पाहिजे, म्हणजे ते आवाजाच्या दृष्टिकोनातून कमजोर असले पाहिजे, त्याला कर्णबधीर म्हणतो, अशा उमेदवारांसाठी ही जाहिरात आहे. वरीलप्रमाणे शैक्षणिक अर्हताधारक इच्छुक व पात्र उमेदवारांनी स स्वहस्ताक्षरातील अर्जासह मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता स्वखर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. निवड प्रक्रिया संस्थेच्या धोरणानुसार पूर्ण होईल. वेतन, भत्ते व वयोमर्यादा महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार असेल आणि माननीय समाज कल्याण अधिकारी यांच्या मान्यतेच्या अधीन राहून हे पदभरती असेल. ओके, कालसुद्धा मला अशा संदर्भात एक प्रश्न विचारला होता होता ते बघा, समाज कल्याण अधिकारी यांच्याशी थोडंसं चर्चा करून ही पदं भरली जातात. आणि विशेष म्हणजे विवेकानंद प्रतिष्ठान जळगाव केवळ शाळा नव्हे, जीवनविषयक दृष्टिकोन देणारे गुरुकुल असं यांचा टॅगलाईन आहे. हे ॲड्रेस दिलेला आहे, बघा, ह्या ॲड्रेस तुम्ही पाहून घ्या आणि मग या ठिकाणी फोन नंबर पण दिलेला आहे. हे असे एकंदर तीन फोन नंबर आहे. ओके, त्याविषयी तुम्ही सविस्तर माहिती विचारू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर ही होती पहिली जाहिरात आणि आता आपण महत्त्वाच्या जाहिराती आपण या ठिकाणी बघणार आहोतच. दुसरी जाहिरात आहे ती महत्त्वाची म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला पाहायचं आहे, ही जाहिराती फार महत्त्वाची आहेत. Pre Primary School Accreditational Accreditation Council of India, पूर्व प्राथमिक स्कूल मान्यता परिषद भारत, Member of the United Nation असं लिहिलेलं आहे. Change the world through education. He Pre Primary School Accreditation Council of India अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक जिल्हा तालुक्यासाठी व कंत्राटी आणि करार पद्धतीने मानधन तत्वावर खालील एकूण पंधराशे नऊ पदांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. हे जे आहे हे विशेष कार्यकारी अधिकारी असे जे नाव दिसतात ते ही जरी आपल्याला इथं Pre Primary School Accreditation Council दिसत असलं तरीही शिक्षकेतर पदामध्ये मोडतात, कारण शिक्षक नाही तर शिक्षकापेक्षा वरचे आणि भारी पद पदे यामध्ये दिलेले आहेत. बघूया. पहिलं पद आहे विशेष कार्यकारी अधिकारी, कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्रभर, पदव्युत्तर आहे. शैक्षणिक पात्रता म्हणजे कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर असला पाहिजे आणि पगार बघा पन्नास हजार ते पंच्याहत्तर हजारापर्यंत पगार आहे. विशेष आणि खास करून म्हणजे महागाई भत्ता एक्स्ट्रा मिळणार आहे, त्यासाठी तीन पदं.
नोडल अधिकाऱ्यांचे प्रत्येक विभागामध्ये एक असे नोडल अधिकारी असतात. पदवीधर शिक्षक पाहिजे किंवा सॉरी पदवीधर पाहिजे, म्हणजे शैक्षणिक पात्रता पदवीधर. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हे जे दिलेलं आहे पदवीधर शैक्षणिक पात्रता आहे. ओके, या ठिकाणी नोडल अधिकाऱ्याला पगार पस्तीस हजार ते पंचेचाळीस हजार आहे आणि महागाई भत्ता एक्स्ट्रा मिळेल, नऊ पदे. विस्तार जिल्हा विस्तार अधिकाऱ्याचा प्रत्येक जिल्ह्यासाठी एक पद आहे. पदवीधर शैक्षणिक पात्रता आहे. अठ्ठावीस हजार ते तीस हजार रुपये मासिक वेतन, सोबतच महागाई भत्ता वेगळा मिळेल, छत्तीस पदे. चौथा पॉईंट आहे या ठिकाणी जिल्हा उपविस्तार अधिकारी, पदवीधर शैक्षणिक पात्रता आहे त्याची, म्हणजे पदवीधर असायला पाहिजे. बावीस हजार ते पंचवीस हजार इतकं वेतन मिळेल त्याला, छत्तीस जागा भरायच्या आहेत. पाचवा पॉईंटनुसार तालुका विस्तार अधिकारी, प्रत्येक तालुक्यात एक असं त्यांचं नेमणूक होणार आहे आणि बारावी ते पदवीधर, ओके, बारावी किंवा पदवीधर अशी शैक्षणिक पात्रता, वीस हजार ते बावीस हजार इतकं वेतन मिळणार आहे त्यांना आणि तीस साडेतीनशे पद आहेत. पॉईंट नंबर सहामध्ये सुद्धा तालुका उपविस्तार अधिकारी, विस्तार अधिकारी झाले, इथं उपविस्तार अधिकारी आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये एक बारावी पास पाहिजे. बघा, जे कोणी बारावी पास असेल, पदवीधर असेल त्यांनी याचा नक्कीच फायदा घ्यायला पाहिजे असं माझं मत आहे आणि सर्वांनी फायदा घ्या, कारण का वेतन श्रेणी चांगले आहे, पंधरा हजार ते अठरा हजार नियमाप्रमाणे मिळणार आहे आणि आर्थिक महागाई भत्ता वेगळा असा साडेतीनशे पदांसाठी जाहिरात आहे. सातवा पॉईंट आहे महिला सल्लागार, प्रत्येक तालुक्यामध्ये एक ॲडवायझरी पाहिजे, तर महिला काउन्सिलर, ओके, बारावी पास पाहिजे. बघा, बारावी पासवर कोणी लोक तुम्हाला बारा हजार ते वीस हजार किंवा अठरा हजार ते वीस हजार पगार देत नाही, पण या ठिकाणी मात्र तुम्हाला अठरा हजार ते वीस हजार मासिक वेतन आहे आणि महागाई भत्ता एक्स्ट्रा मिळेल, साडेतीनशे पद आहेत लेडीजसाठी. बघा, महिलांनी संधीचा पुरेपूर फायदा घ्या. आणि आठवा पॉईंट आहे समाज अधिकारी, त्यासाठी तुम्हाला सांगतो पदवीधर पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ते असे समाज अधिकाऱ्याची नेमणूक होईल आणि एम एस डब्ल्यू उत्तीर्ण असायला पाहिजे. ठीक आहे, तर तेरा हजार ते अठरा हजार असं एक एकंदरीत त्यांचे एकंदरीत त्यांचे वेतन असणार आहे आणि महागाई महागाई भत्ता एक्स्ट्रा मिळेल, साडेतीनशे पदं. सोबतच आहे शहर विस्तार अधिकारी, मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नागपूर असे महत्त्वाचे शहर आहे. या ठिकाणी त्यांची कल शहर विस्तार अधिकाऱ्यांची नेमणूक केल्या जाईल, पदवीधर पाहिजे आणि विशेष म्हणजे बावीस हजार ते पंचवीस हजार नियमाप्रमाणे मिळेल, अधिक तुम्हाला महागाई भत्ता पण मिळाला जाईल की दिला जाईल, पंचवीस जागा. ओके, तर हे ठे पदं जे आहे या ठिकाणी तुम्हाला भरायचे असे त्यांना दिसते आपल्याला. एकंदरीत आहे पंधराशे नऊ पदांसाठी ही जाहिरात आहे मित्रांनो. आणि प्रस्तुत परीक्षेमधून भरायच्या वरील पदांचा सविस्तर तपशील जे आहे ते परिशिष्ट एक म्हणजे दिलेला आहे. या ठिकाणी S T T P S double dot double slash W W W dot pre school council dot com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. ओके, परीक्षा दिनांकसुद्धा या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल आणि उमेदवारांच्या प प्रवेशपत्राद्वारे कळवण्यात येईल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे, तर हे तुमची या ठिकाणी परीक्षा होणार आहे आणि परीक्षेमध्ये जे उत्तीर्ण होईल त्यांना या ठिकाणी नियुक्ती मिळणार आहे. आता यासाठी की पदाच्या निवडीसाठी कार्यपद्धती आणि आवश्यक कागदपत्रे, महत्त्वाच्या अटी व शर्ती यासाठी दिलेला आहे. उमेदवार भारतीय नागरिक असावा, वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष, मुलाखतीसाठी परीक्षा व मुलाखतीसाठी स्वखर्चाने यावे लागेल आणि परीक्षेसाठी नेमून दिलेल्या केंद्रावर दिलेल्या वेळेपूर्वी एक तास अगोदर उपस्थित राहावं लागेल. लेखी परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास मुलाखत देणे अनिवार्य राहील. ओके. आणि उत्तीर्ण होणाऱ्या मुलाखतीमध्ये उत्तीर्ण होईल त्या विद्यार्थ्यास वरील वेतन श्रेणीनुसार पदभार देण्यात येईल. ठीक आहे. पाचवा पॉईंट बघूया. सदर पदभरती ही राज्यस्तरावरून एकत्रित, बघा राज्यस्तरावरून आहे, राज्यस्तरावरून हे एकत्रितरित्या घेण्यात येईल. ठीक आहे. आणि प्रत्येक जिल्हा व तालुक्याची स्वतंत्र यादी जाहीर केली जाईल. उमेदवारांना किंवा उमेदवारास मिळालेले गुण व त्याने अर्ज केलेला जिल्हा तालुका या पुरताच त्याचा विचार केला जाईल. त्याचा अन्य कोणत्याही जिल्ह्यामध्ये निवड यादीशी कोणताही संबंध राहणार नाही. आणि विशेष म्हणजे अंतिम निवड यादीत पात्र उमेदवारांनी सादर केलेल्या विविध प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती मूळ प्रमाणपत्राच्या आधारे कागदपत्रे मुलाखती वेळेस तपासण्यात येईल. प्रमाणपत्रे खोटे किंवा चुकीचे आढळल्यास संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. उमेदवाराने अर्ज केला अथवा विहित अर्ज धारण केली म्हणजे परीक्षेला बोलवण्याचा अथवा नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे होणार नाही. शैक्षणिक अर्हता त्यांनी सांगितलेले आहे की जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करण्याकामी जाहिरात प्रसिद्ध दिनांकारोजी उमेदवाराने शैक्षणिक अर्हता पूर्ण करणे आवश्यक आहे. ओके, ज्या दिवशी जाहिरात झाली त्या दिवशी त्याची शैक्षणिक पात्रता पूर्ण असायला पाहिजे असा याचा अर्थ निघतो. आणि परीक्षेचे स्वरूप आहे बघा, मराठी विशेष दिलेला आहे, मराठी किंवा हिंदी पंचवीस प्रश्न, म्हणजे तुम्हाला एक तर मराठी घेता येईल किंवा पंचवीस हिंदी घेता येईल. ओके, यासाठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न आणि बौद्धिक चाचणी व अंकगणित पंचवीस प्रश्न असे शंभर प्रश्न असतील. प्रत्येक प्रश्नात दोन गुण असेल. नकारात्मक गुण प्रणाली लागू असेल. निगेटिव्ह मार्किंग सिस्टम असेल. चुकीच्या उत्तरावर झिरो पॉईंट पंचवीस मार्क्स कमी होईल. ठीक आहे. लेखी परीक्षेचे शुल्क फी साडेसातशे रुपये आहे आणि परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल असेल. एकदा साडेसातशे रुपये भरले की परत होणार नाही. ऑनलाईन परीक्षा फॉर्मॅट किंवा फॉर्म सबमिट केल्यानंतर परीक्षा शुल्क फी ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून credit card, debit card, net banking किंवा यू पी आयद्वारे भरता येईल. अर्ज करण्याचा कालावधी आजपासून म्हणजे पाच ऑगस्ट पाच सॉरी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून ते एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक बावीस म्हणजेच एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पर्यंतच. परीक्षेचा कालावधी व मुलाखत दिनांक कालावधी यामध्ये तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतो. ही जी आहे तुमचं या वेबसाईटवर तुम्हाला म्हणजे वेबसाईट म्हणजे संकेतस्थळावर तुम्हाला याविषयी माहिती उपलब्ध करून देण्यात येईल आणि उमेदवारांच्या प्रवेशपत्रामध्ये कळवण्यात येईल की कोणतं सेंटर आहे. प्रवेश प्रमाणपत्र म्हणजे प्रो उमेदवाराच्या प्रोफाईलद्वारे परीक्षेपूर्वी साधारणपणे दहा दिवस अगोदर प्रवेशपत्र उपलब्ध होईल. त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे, परीक्षेच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. ठीक आहे. परीक्षेच्या वेळी तुमचं हॉल तिकीट ते घेऊन घेणार.
आणि परीक्षेस प्रवेश जे आहे ते कसं आहे, जाहिरातीमध्ये परीक्षेसंदर्भात संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, वयोमर्यादा, शुल्क, निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, परीक्षा पद्धती, अभ्यासक्रम इत्यादी बाबतची सविस्तर तपशिलासाठी माहिती हे त्या संकेतस्थळावर दिलेले असेल, उपलब्ध करून देण्यात येईल. कंत्राटी व करार पद्धतीने मानधन तत्वावर भरती प्रक्रिया, परीक्षा, मुलाखत स्थगित करणे किंवा रद्द करणे, अंशतः बदल करणे, तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात वाढ किंवा वाद किंवा तक्रारीबाबत अंतिम निर्णय घेणे, पडताळणी अंती अर्ज रद्द करणे किंवा रद्द ठरविणे, निवड प्रक्रियेत बदल करणे, उमेदवाराची निवड यादी व प्रतीक्षा यादीस मान्यता देणे, जाहिरातीच्या अनुषंगाने योग्य ती कारवाई करणे याबाबतचे संपूर्ण अधिकार संयोजकाकडे राहील. ठिकाण मुंबई आणि दिनांक आजचा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्वाक्षरी परीक्षा समन्वयक, प्री प्रायमरी स्कूल ॲक्रेडिटेशन, म्हणजे त्याला अक्रेडिटेशन म्हणतो, कौन्सिल ऑफ इंडिया. आणि हे तुमचा टोल फ्री नंबर. ओके, वेळ सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरून त्या टोल फ्री नंबरवर काही प्रॉब्लेम गेल्यास संपर्क साधता येईल. ठीक आहे मित्रांनो, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे. ओके, मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी यांना पाहिजेत. तर अर्जदाराची पात्रता पुढीलप्रमाणे या ठिकाणी सांगतो. मुख्य अधिकारी पाहिजे. ओके, हे बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी पाहिजे म्हणजे सी ओ पाहिजे. पात्रता पुढीलप्रमाणे: किमान शैक्षणिक पात्रता पदवीधर C A I I B D B F diploma in cooperative business management किंवा समकक्ष पात्रता किंवा चार्टर्ड अकाउंटंट, कॉस्ट अकाउंटंट किंवा कोणत्याही शाखेतील पदवीधर पदवी. वयोमर्यादा नियुक्तीच्या वेळी पंचावन्न वर्षापेक्षा जास्त नसावी. अनुभव बँकिंग क्षेत्रातील मध्यम उच्च व्यवस्थापन स्तरावर काम केल्याचा आठ वर्षाचा अनुभव आणि उमेदवारास तांत्रिक व आधुनिक बँकेचे किंवा बँकिंगचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सहकारी बँकिंग क्षेत्रातील अनुभवास प्राधान्य. मराठी भाषेचे ज्ञान यायला पाहिजे. रिझर्व्ह बँक नाबार्डने लागू केलेले निकषांच्या अधीन राहून मुख्य कार्यकारी अधिकारी या पदासाठी नियुक्ती केली जाईल. इच्छुक पात्र उमेदवारांनी विहित नमुन्यात अर्ज सादर करावा किंवा खालील पत्त्यावर अर्ज पाठवावा. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग, प्रधान कार्यालय सिंधुदुर्ग नगरी, प्लाट नंबर बत्तीस, नवनगर विकास प्राधिकरण, मुक्काम पोस्ट ओरोस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. पिन नंबर दिलेला आहे. अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख एकोणीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. अर्जाचा नमुना W W W dot Sindhudurg D C C dot com या वेब संकेतस्थळावर वेब म्हणजे बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध उपलब्ध आहे. दिनांक पाच ऑक्टोबर चोवीसला ही जाहिरात लोकमतमध्ये प्रसिद्ध झाली आहे. ओके, सई मनीष दळवी, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सिंधुदुर्ग. ही जरा जाहिरात होती महत्त्वाची. ओके.